सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्व स्वामी भक्तांना माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर येत्या सहा एप्रिलला रामनवमी आहे. तर प्रभू श्रीरामांची सेवा काय करावी, तर तेच आजच्या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत. प्रभू श्रीराम यांचं केवळ नाम घेतल्यानं भगवान श्रीहरींची सहस्त्र नाम घेतले एवढं पुण्य मिळतं. त्यामुळे भगवान श्रीहरींची जे भगवान श्रीहरींचं किंवा भगवान विष्णूंचा प्रभू श्रीराम हे अवतार आहेत. स्वतः मानवरूपात त्यांनी येऊन ते एकपत्नी एकवचनी एक म्हणजे एकभक्ती सर्व गुणसंपन्न पुरुषोत्तम असे प्रभू श्रीराम होते. त्यांच्यासारखं आपण आचरण करावं आणि त्यांची माहिती देण्याएवढी मी अजिबात मोठी नाही, पण तरीही आपल्या स्वामी मार्गात प्रभू श्रीरामांची सेवा केली जाते. प्रभू श्रीरामांची आपण उपासना करत असतो. दररोजच्या जीवनातसुद्धा प्रभू श्रीरामांसारखी उपासना तसंच त्यांचे आचरण विचारांचे आचारांचे घ्यायला हवेत. प्रभू श्रीरामांची सेवा ही मुलांच्यासाठी अतिशय उपयुक्त आहे आणि तीच सेवा आजच्या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत. तर प्रभू श्रीरामांची सेवा आपल्याला करायची आहे, तर ती सेवा तुम्ही दिवसभरात केव्हाही करू शकता. आता तुमच्याकडे प्रभू श्रीरामांचा फोटो असेल तर त्याचं पूजन करायचं आहे, नसेल तर बाळकृष्णांची मूर्ती किंवा स्वामींच्या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक करताना आपण अथर्वशीर्ष, पुरुषसूक्त, श्रीसूक्त पठण करत असतो, फलश्रुती वाचायची गरज नाही. त्यानंतर येतं ते पवमान सूक्त. हे सर्व जे स्तोत्र मंत्र आहेत ते आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहेत. तर अभिषेक घालून घ्यायचा आहे आणि काहीही गोड निवे नैवेद्य म्हणजे अगदी शिऱ्याचा, फळांचा किंवा तुम्हाला जो जमेल तो नैवेद्य तुम्ही उद्या सॉरी रामनवमी दिवशी प्रभू श्रीरामांना दाखवायचा आहे. प्रभू श्रीरामांच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्यायचं आहे. आपल्या मुलांनाही प्रभू श्रीरामांचं महत्त्व समजावून सांगायचं आहे. प्रभू श्रीराम कोण होते, आपण आपल्यासाठी ते देवच आहेत, कारण की स्वतः ते भगवान विष्णूंचे अवतार आहेत, पण तरीही मानवी रूपात येऊन त्यांनी कसं जीवन जगले किंवा कसं आचरण केले, अत्यंत म्हणजे सुंदर असं प्रभू श्रीरामांचं चरित्र आहे आणि ते आपल्या मुलांना समजलं पाहिजे, आपला हिंदू धर्म समजला पाहिजे. तर आता प्रभू श्रीरामांची सेवा काय करायची ते आपण पाहूयात. पहिलं सेवेमध्ये येतं ते राम रामरक्षा. आणि तुम्हाला प्रभू श्रीरामांची आरती येत असेल तर प्रभू श्रीरामांची आरती तुम्हाला करायची आहे. सकाळी करा, सायंकाळी करू शकता. आता अभिषेक फक्त तुम्हाला सकाळी करायचा आहे, बाकीची सेवा दिवसभरात केव्हाही करू शकता. रामरक्षा आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहे. तर रामरक्षा अस्य श्री रामरक्षा मंत्र स्तोत्र मंत्रस्य बुधकौशिक ऋषी श्री सीतारामचंद्रो देवता अनुष्टुप छंदः.
अशी सुरुवात आहे. संस्कृत आहे. एक ते नऊ ओव्यांपर्यंत फ रामरक्षा आहे, तिथून पुढे फलश्रुती आहे. तर आता तुम्हाला जास्त वेळा पठण करायचं असेल तर तुम्ही एक ते नऊ ओव्या दहा वेळा वाचून घ्या, अकराव्या वेळेस एकदाच फलश्रुती पठण करा. यथाशक्ती यथाभक्ती तुम्हाला रामरक्षेचं पठण करायचं आहे. तुम्ही एक वेळा, तीन वेळा, पाच वेळा, अकरा वेळा विषम संकेतमध्ये पठण करायचं आहे. आपल्या मुलांना शेजारी बसून मुलांकडून पठण करून घ्या. मुलं लहान असतील तर शेजारी बसवा, म्हणण्यासारखी असतील तर त्यांना स्वतः म्हणायला सांगा. तर रामरक्षा तुम्हाला पठण करायचं आहे. प्रभू श्रीरामांचं नामस्मरण उद्या तुम रामनवमीला तुम्हाला करायचं आहे. प्रभू श्रीरामांच्या नामाचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. ते एकाच ओळीत स सगळं सांगितलेलं आहे. राम रामेती रामेती रमे रामे मनोरमे सहस्त्रनाम तत्तुल्यम राम नाम वरानने. सहस्त्रनाम घेतल्या एवढं पुण्य केवळ श्रीराम या नामाने आपल्याला मिळत असतं. त्यामुळे रामरक्षे तुम्हाला पठण करून मुलांकडून नामस्मरण करून घ्यायचं आहे. आता आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये रामरक्षा आहे. तर तुम्हाला रामरक्षा मुलांकडून पठण करून घेताना तुम्हाला सांगते, आपण जी उदबत्तीची उदी असते बघा, किंवा तुम्ही दोन तीन उदबत्ती लावा, त्याची जी रक्षा खाली पडेल तर ती रक्षा कपाळाला, मनगटांना, मुलांच्या गळ्याला लावायची आहे. तुमची मुलं लहान असतील, दचकत असतील, रडत असतील तर हा उपाय त्या दिवशी तुम्हाला अवश्य करायचा आहे. रामरक्षा पठण करताना दोन तीन उदबत्ती तुम्हाला, अगरबत्ती तुम्हाला लावून द्यायची आहे. त्याची रक्षा खाली प्लेटमध्ये पडेल असं तुम्हाला ठेवायचं आहे अशा पद्धतीने. आणि त्यानंतर ती जी उदी तयार होईल तर ती मुलांच्या कपाळी लावायची आहे. कारण की ती उदी केवळ उदी नसते, जेव्हा आपण पठण करतो तेव्हा त्या मंत्रांचं सगळं त्याच्यात सामावलेलं असतं. त्यामुळे ती उदी दररोज मुलांच्या कपाळाला लावायची आहे. आणि दोन तीन तुम्ही अगरबत्ती लावून घेऊ शकता आणि त्याची उदी लावा. त्यानंतर आता केवळ रामरक्षा पठण करणार करायची नाही, तर त्यानंतर प्रभू श्रीरामांना प्रिय काय आहे, तर प्रभू श्रीरामांना मारुतीरायांची सेवा अतिशय प्रिय आहे. त्यामुळे श्रीरामरक्षा पठण झाल्यानंतर तुम्हाला मारुती स्तोत्र पठण करायचं आहे. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना याच्याच पुढे आहे तेही पठण करायचे. आता रामरक्षा बघा, रामरक्षा पठण केल्यामुळे काय होतं हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. रामरक्षा पठण केल्यामुळं तुमच्या घरातील गृहपीडा, शारीरिक बाधा, व्याधी, त्रास, मुलं हट्टी असतील, चिडचिडी असतील, सतत आजारी पडत असतील तर हे सगळ्या समस्या दूर होतात. रामरक्षेमुळे आपल्या शरीराचं संरक्षण होतं. शरीराभोवती एक वज्रकवच तयार होत असतं. एवढे रामरक्षा प्रभावी आहे. बघा, जे कोणीही अजून नित्यसेवेमध्ये रामरक्षा पठण करत नसतील त्यांना खरंच माझी कळकळीची विनंती आहे की तुम्ही दररोज सायंकाळी आपल्या मुलांना शेजारी बसून रामरक्षेचं पठण करून पहा. घरातील वातावरण प्रसन्न होतं, वादविवाद कमी होतात. मुलं हट्टी तापट असतील, अभ्यासात त्यांचं मन लागत नसेल तर अवश्य तुम्ही आईने, प्रत्येक आईने हा उपाय मुलांसाठी करा.
मुलं वाचण्यासारखी असतील तरीही त्यांना वाचायला सांगा, नसतील तर कमीत कमी त्यांच्या कानावरती पडतील, शेजारी आपल्या मांडीवर घेऊन बसा आणि त्यांना वाचायला सांगा. तर रामरक्षेमुळे आपल्या सर्व व्याधी, त्रास सगळं काही दूर होतो. शारीरिक असेल, ग्रह घरातील असेल, ग्रहदोषसुद्धा तुमचा दूर होतो. त्यामुळे रामरक्षा तुम्हाला यथाशक्ती यथाभक्ती पठण करायचं आहे. आता रामरक्षेमधील छत्तीसावे फलश्रुतीतील जो छत्तीसावा श्लोक आहे, आपदाम अपहर्तार दातार सर्वसंपदाम लोकाभिराम श्रीराम भूयो भूयो नमाम्यहम, तर हा मंत्र अतिशय प्रभावी आहे. बघा, जी मुलं बोबडी बोलतात किंवा हट्टी आहेत, तापट आहेत किंवा जे अगदी ढ आहेत, ज्यांना वाचता सुद्धा येत नाही, अशा मुलांकडून हा पठण करून घ्यायचा आहे. त्यामुळे मुलांच्या बुद्धीमध्ये मग मध्ये मुलाग्र बदल होतो. मंद मुलं थोडक्यात असतात ना, त्यांच्यासाठी हा मंत्र अतिशय प्रभावी आहे. तर हा मुलांकडून अकरा वेळा दररोज पठण करून घ्यायचा. जेव्हा आपण सूर्य गायत्री मंत्र ओम ह्रीं ऋणीसूरी आदित्य श्री तसेच ओम तत्पुरुषाय विद्महे दिवाकराय धीमहि तन्नो आदित्य प्रचोदयात या मंत्रांचं मुलांकडून पठण करून घेतो, त्याच्यासोबत हाही मंत्र तुम्ही ॲड करू शकता. त्यानंतर मारुती स्तोत्र तुम्हाला लगेच म्हणायचं आहे आणि श्रीरामांची प्रभू श्रीरामांची तुम्हाला आरती करून घ्यायची आहे. आणि जर ज्या कोणी गरोदर स्त्रिया असतील बघा, तर त्यांनीही आपल्या पोटावरती हात ठेवून तुम्हाला रामरक्षा दररोज पठण करायचे आहे. यामुळे आपल्या गर्भाचं संरक्षण होत असतं. मुलं हट्टी, तापट, आजारी, चिडचिडी असतील तर त्यांच्या मस्तकावरती, डोक्यावरती हात ठेवून तुम्हाला रामरक्षा पठण करायचे आहे. रामरक्षाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे, जे आपण शब्दात वर्णन करू शकत नाहीत. जे सेवेकरी अनुभव घेतात त्यांना वेगळं असं सांगायची अजिबात आवश्यकता वाटत नाही मला. त्यामुळे रामरक्षा रामनवमी आहे, यथाशक्ती यथाभक्ती प्रभू श्रीरामांची आपल्याला सेवा उपासना करायची आहे. आणि रामरक्षेचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. तुम्ही दररोज याचं पठण करून पहा आणि अनुभूती तुम्ही स्वतः मला कमेंटमध्ये सांगा. तर दररोज रामरक्षा पठण करून घ्यायचं, काळभैरवाष्टक पठण घ्यायचं, मारुती स्तोत्र पठण मुलांकडून करून घ्यायचं. खूप साध्या सोप्या सेवा आहेत, पण यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धिमत्ते असेल, वागणुकीमध्ये असेल बदल होतो. मुलांची ओढ ही अध्यात्माकडे वळते. त्यामुळे अवश्य तुम्ही मुलांकडून हे पठण करून घ्या. प्रभू श्रीरामांची यथाशक्ती यथाभक्ती सेवा करा. तर आजची एवढीच माहिती होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. माहिती आवडत असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.